नमस्कार मित्रांनो, मी जान्हवी आणि तुम्ही पाहताय न्यू महाराष्ट्र टाइम्स. सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी येत आहे. थेट दिल्लीतून, देशाच्या राजधानीतून, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून धक्कादायकरित्या ही बातमी येत असतानाच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि सामान्य शिवसैनिकांसाठी मात्र आनंद देणारी आणि आनंदित करायला लावणारी महत्त्वाची अपडेट आहे. उद्धव ठाकरेंना दिल्लीत मोठं पद, भाजपचे दावे मात्र पूर्णपणे आणल्याची चर्चा. उद्धव ठाकरे भाजपाला जड जाणार. केंद्रात नायडू नितीश भाजपाच्या विरोधात ठाकरेंनी बांधली पहिल्यांदाच नवी मोटार. गेल्या कित्येक महिन्यांपासून केंद्रामध्ये भाजपचे सरकार उलटणार, भाजपा सरकारमध्ये राहणार नाही तर मित्रपक्ष हे भाजपचा काटा काढतील, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सध्याच्या प्रसारमाध्यमांवर तेव्हापासून येत होत्या आणि अखेर त्या बातम्यांना कुठेतरी एक मोठ्या प्रकारची क्लिप मिळाली असून राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे हे भाजपला लढणारे महाराष्ट्रातील एकमेव नेते होते आणि त्यांनीच आता देशभरातील प्रादेशिक पक्षांची मोट बांधून भाजपला थेट घरचा रस्ता दाखवण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. आणि त्या तयारीला उद्धव ठाकरेंना मात्र अतिशय जबरदस्त यश आल्याची देखील चर्चा मुंबई येथून सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंना नेमकं दिल्लीत काय मिळतं पद आणि केंद्रातील केंद्रामध्ये भाजपची सत्ता कशी उलथून पडली? मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. देशाच्या राजकारणाकडे पाहण्याचा भाजपचा दृष्टिकोन आणि उद्धव ठाकरेंनी मात्र सगळ्यांनाच आपल्या राजकीय खेळीने सगळ्यांना घाम फोडलाय. तो कसा ते आता आपण पुढच्या 2 मिनिटात जाणून घेऊया. बघूया. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील उद्धव ठाकरेंना सर्वोच्च स्थानी घेऊन जाणारी सगळ्यात मोठी राजकीय बातमी. नवी दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या एकच चर्चा रंगली आहे आणि या चर्चेने मात्र भाजपचा पूर्ण डाव दणाणले आहेत. उद्धव ठाकरेंना दिल्लीत मोठी जबाबदारी मिळणार या चर्चेने भाजपच्या गोटात मात्र खळबळ उडाली असून सत्ताधारी पक्षाचे दावेदार असल्याचे चित्र आहेत. महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिलेले ठाकरे आता राष्ट्रीय राजकारणामध्ये निर्णायक भूमिका बजावण्याच्या तयारीत असल्याची भूमिका मांडत आहेत. त्यातच आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे भाजपच्या विरोधी भूमिकेमध्ये आल्याने केंद्रातील राजकीय गणित झपाट्याने बदलताना दिसतायत. उद्धव ठाकरे यांचे खासदार, नितीश कुमारांचे जवळजवळ 16 खासदार आणि लालूंचे जवळजवळ 10 खासदार या सगळ्यांना मिळून भारतीय जनता पार्टीला पहिला झटका बसू शकतो. केंद्रातील राजकीय गणित झपाट्याने बदलत असताना दिल्लीमध्ये मात्र ठाकरे यांची वाढती ताकद भाजपची प्रचंड डोकेदुखी ठरत आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रातील सत्ता संतुलन पूर्णपणे बदलले आहे. भाजपा बहुमतापासून दूर गेल्याने मित्रपक्षावर त्यांची अवलंबित्व वाढले. या परिस्थितीमध्ये विरोधकांना एकत्र आणण्याचे काम उद्धव ठाकरे अत्यंत शांतपणे, प्रभावी पद्धतीने करत असताना दिसतात. इंडिया आघाडीतील महत्त्वाचा चेहरा म्हणून ठाकरे यांचे वजन वाढलेले आहे. दिल्लीत त्यांना एखादे महत्त्वाचे संसदीय किंवा संघटनात्मक पद दिले जाणार, ही आता सगळ्यात मोठी बातमी आहे. राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार ठाकरे यांना राज्यसभेतील नेतृत्वाची जबाबदारी किंवा इंडिया आघाडीच्या समन्वय समितीच्या सर्वोच्च ठिकाणी ठाकरेंना बसवले जाऊ शकते. असे झाल्यास भाजपसाठी मात्र सगळ्यात मोठी डोकेदुखी ठरणार आहे, कारण सबंध देशामध्ये भाजपचं संपूर्ण काम माहीत असलेला राज्यातील, देशातील एकमेव नेता म्हणजे उद्धव ठाकरे आहेत. याच कारणास्तव आक्रमक चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंकडे पाहिले जाते. भाजपची मात्र आता अस्वस्थता वाढली आहे. उद्धव ठाकरे हे मवाळ, संयमी आणि मुद्देसूद राजकारणासाठी ओळखले जातात. आक्रमक भाषेपेक्षा रणनीतीवरती भर देणारे ठाकरे दिल्लीत सक्रिय झाले तर भाजपच्या राजकारणाला ते अधिक जड जाणार, हे भाजप नेत्यांनाही चांगलेच ठाऊक आहे. म्हणूनच ठाकरे यांच्या प्रत्येक हालचालींकडे भाजप बारकाईने लक्ष देऊन आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडल्यानंतर भाजपला राजकीय फायदा झाला असला तरी राष्ट्रीय पातळीवर ठाकरे यांची प्रतिमा अधिक मजबूत असल्याचे आपण पाहिले आहे. फोडाफोडीच्या राजकारणाचा बळी घेऊन अशी सहानुभूती ठाकरे यांना मिळत असून तशी सहानुभूती फक्त उद्धव ठाकरे यांची ताकद 5 पट वाढवत आहे. नायडू आणि नितीश कुमार यांनी मात्र भाजपला धक्का देण्याची तयारी जोरदार सुरू केली आहे. इंडिया आघाडीत येऊन आपणाला देशाचे पंतप्रधानपद आणि एकाला उपपंतप्रधानपद मिळवून आपण काय करू शकतो याची तजवीज त्यांनी सुरू केली आहे. केंद्रातील सत्ता समीकरणात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची भूमिका. हे दोन्ही नेते सध्या भाजपसोबत असले तरी त्यांच्या नाराजीची चर्चा उघडपणे सुरू असते. विशेषतः विशेष राज्याचा दर्जा, आर्थिक पॅकेज आणि मंत्रिमंडळातील प्रतिनिधित्व यावरून दोन्ही नेते भाजपवर नाराज असल्याचे सांगितले जाते. राजकीय जाणकारांच्या मते नायडू आणि नितीश कुमार यांनी भाजप विरोधी भूमिका घेतली तर मात्र केंद्रातील मोदी सरकार अल्पमतात येण्याची शक्यता कोणीही नाकारू शकत नाही. अशावेळी विरोधकांचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे पुढे आले तर नवे राजकीय समीकरण तयार होणार आहे.
इंडिया आघाडीमध्ये ठाकरे यांची मध्यवर्ती भूमिका ही भाजपसाठी देखील धोकादायक ठरू शकते. राहुल गांधी, ममता बॅनर्जी, अखिलेश यादव यांसारखे मोठे नेते आहेत. मात्र सर्वांना एकत्र आणण्याची, ठेवण्याची, संवाद साधण्याची, मतभेदांना टाळण्याची क्षमता उद्धव ठाकरेंकडे आहे असे अनेक नेते मानतात. याच कारणामुळे ठाकरे यांना दिल्लीत मोठी जबाबदारी दिली जावी अशी मागणी आघाडीतील काही घटकांकडून वारंवार केली जात होती. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, ठाकरे गट यांना एकत्र ठेवणाऱ्या ठाकरेही ठरले आहेत. हाच फॉर्म्युला राष्ट्रीय पातळीवर राबवण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली जाऊ शकते. जर उद्धव ठाकरे दिल्लीत सक्रिय झाले आणि नितीश यांनी भाजपपासून फारकत घेतली तर मोदी सरकारसमोर मोठे संकट उभे राहू शकते. विरोधकांना एकत्र आणणारा, आक्रमक, पुढच्या रणनीतीवर भर देणारा नेता म्हणून ठाकरे भाजपला अधिक जड होणार आहेत. भाजपने ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील शिवसेना फोडली त्याच पद्धतीने ठाकरे यांना राष्ट्रीय सहानुभूती मिळवून दिली हे भाजपच्या लक्षात येत नाही. म्हणूनच दिल्लीत ठाकरे यांना मोठे पद मिळू नये यासाठी भाजप अडवण्याची हालचाली करत आहे. या सगळ्या घडामोडीत आगामी काळात केंद्रातील राजकारण झपाट्याने बदलणार आहे हे निश्चित. टॅग्स नितीश कुमार. ठाकरे यांच्या हालचालींवर संपूर्ण देशाचे लक्ष आहे. उद्धव ठाकरे जर दिल्लीत मोठ्या भूमिकेत आले तर मात्र केवळ महाराष्ट्राचे नेते न राहता राष्ट्रीय राजकारणातील किंग मेकर होऊ शकतात. एकंदरीत दिल्लीत ठाकरे यांचे वजन वाढत असताना भाजपची चिंता मात्र वाढत चालली आहे. उद्धव ठाकरे भाजपला जड राहणार ही चर्चा आता केवळ राजकीय अफवा आहे. राजकीय अफवा राहिली नाही तर ती वास्तवात उतरण्याची शक्यता जाणवू लागली आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडींमुळे उद्धव ठाकरेंची मात्र लोकप्रियता प्रचंड वाढली आहे. भाजप आगामी काळामध्ये कोणता राजकीय डाव खेळते ते आपल्याला सर्वांना बघायला मिळतच मिळेलच. मात्र सध्या तरी सध्याच्या घडीला केंद्रातील बहुतांश नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नावाला पसंती दर्शवली आहे. त्यामुळे केंद्रात जर ठाकरेंचे वजन वाढले तर भाजपचे वजन मात्र अर्ध्यावर येईल. ही देखील तेवढीच धक्कादायक बातमी आता केंद्रातून समोर येत आहे. आगामी काळामध्ये केंद्र शिवसेनेच्या संदर्भातील आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड, अखेर ठाकरेंच्या मातोश्रीवरती घर वापसीला सुरुवात. मुंबईमध्ये ठाकरे ब्रँडशिवाय पर्याय नाही.
महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघांनी एकत्र आल्यानंतर राज्याच्या राजकारणात सगळ्यात मोठी खळबळ, तर शिंदे गटात मन मात्र धाबे दणाणून. आमची आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक झाली. बड्या नेत्याची थेट मातोश्रीवर धाव. उद्धव उद्धव साहेबांसमोर नाक घासून माफी मागत, आता आम्हाला माफ करा अशी विनवणी. बडा नेता अनेक नेत्यांसह शिवसेनेच्या गोटात. सविस्तर जाणून घ्या. राजकीय वर्तुळामध्ये उडालेली सगळ्यात मोठी खळबळ. मित्रांनो, शिवसेनेमध्ये अशा प्रकारचे बंड आपण गेल्या 3 ते 4 वर्षापूर्वी पाहिलं. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली आणि आमदारांसह मंत्र्यांना देखील त्यांनी आपल्यासोबत नेलं. त्या मंत्र्यांवर वेगवेगळे घोटाळ्याचे आरोप, ते वाचण्यासाठी या मंत्र्यांनी थेट उद्धव ठाकरे यांना सोडण्याचा धक्कादायक निर्णय घेतला. आणि ते मात्र दिवस आता पुन्हा आलेत की उद्धव ठाकरे यांच्यासमोर लोटांगण घालून पुन्हा मातोश्रीवर येण्यासाठी काही नेते पुन्हा प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. ठाकरे नावाचा ब्रँड बऱ्याच नेत्यांना आपल्या आयुष्यामध्ये सर्वसामान्यांपासून ते सर्वोच्च स्थानावर घेऊन गेला आहे. यामध्ये शिंदे गटातील प्रत्येक आमदार आणि प्रत्येक मंत्री याला कारणीभूत आहे. आणि शिंदे गटातील सगळेच नेत्यांना ठाकरे परिवाराने इथपर्यंत आणून पोहोचवले आणि त्यांना लहानाचं मोठं केलं. तरी देखील त्यांनी गद्दारी केली, बंडखोरी केली, ठाकरेंशी बेईमानी केली आणि ते पळून गेले. आता मात्र त्यांना जुने दिवस आठवू लागले आहेत. खरंच ठाकरे तर बँड होता. ठाकरेंना सोडणं ही आपली चूक होती. मित्रांनो, नेमकं काय घडलं आहे, कोणकोणते नेते, कोणकोणते आमदार आहेत ते जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होऊ घातलाय. काही काळापूर्वी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गेलेले अनेक नेते, एक बडा नेता त्यांना घेऊन सोबत येतोय. आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक झाली असे म्हणत थेट मातोश्रीवर हजर झालाय. विशेष म्हणजे हा नेता एकटा नव्हता, तर त्याच्यासोबत अनेक माजी आमदार, अनेक नगरसेवक, अनेक जिल्हा प्रमुख, उपनेते, पदाधिकारी यासह बरेच नेते होते. उद्धव साहेबांसमोर नाक घासून माफी मागितल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. सत्ता गेली, साथही सुटली. ज्या नेत्यानं एकेकाळी सत्ता, पैसा आणि केंद्रातील ताकदीच्या जोरावर मोठमोठे दावे केले, तोच नेता आता पूर्णपणे एकाकी पडल्याचे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसू लागले. आणि शिंदे भाजप गटात गेल्यानंतर आपण मोठे काहीतरी साध्य करू, आपल्याला मोठ्या पदावर जाता येईल, पैसा कमवता येईल, अमाप संपत्ती जमवता येईल. मात्र 3 वर्षात काहीही न झाल्यामुळे त्यांना मात्र आता आपला निर्णय बदलावा लागतोय.
प्रत्यक्षात सत्ता असतानाही कार्यकर्ते दुरावले, मतदार नाराज झाले आणि पक्षातील विश्वास उडाला. उद्धव ठाकरे यांना सोडणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती, असे या नेत्याने मातोश्री या ठिकाणी स्पष्ट केलंय. मिळालेल्या माहिती सूत्रांकडून मातोश्रीवर भावनिक क्षण पोचलाय. मातोश्रीवर पोहोचल्यानंतरचा क्षण अत्यंत भावनिक असतो असं सांगितलं जातंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो, शिवसेनेचा इतिहास, जुन्या आठवणी, पण अनेक नेत्यांच्या डोळ्यात या ठिकाणी पाणी येते. उद्धव ठाकरे यांच्या समोरच उभा राहून या बड्या नेत्यानं थेट माफी मागितली. चूक झाली साहेब, सत्तेच्या मोहात आंधळे झालो. शिवसेना म्हणजे काय, मातोश्री म्हणजे काय हे विसरलो, असे शब्द त्याच्या तोंडून बाहेर पडल्याची चर्चा आहे. या संपूर्ण घडामोडींमध्ये उद्धव ठाकरे यांनी संयमी, शांत भूमिका घेतल्याचं सांगितलं जात आहे. त्यांनी कोणतीही आक्रमक प्रतिक्रिया दिलेली नाही. शिवसेना ही व्यक्तीपेक्षा विचारांची चळवळ आहे. चूक कबूल करण्याला विचार करावा लागतो, असं सूचक विधान त्यांनी केल्याची माहिती आहे. मात्र लगेचच प्रवेश देण्यात आला का याबाबत अद्याप स्पष्टता नाही. उद्धव ठाकरे अंतिम निर्णय घेण्यापूर्वी पक्षातील ज्येष्ठ नेते आणि शिवसेनेची चर्चा करणार असल्याचं समजतं आहे. कार्यकर्त्यांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया होते. ज्या नेत्यांनी उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर गद्दारी केल्यानंतर जोरदार टीका केली, त्यांच्यावरती अतिशय मोठ्या प्रमाणात टीका केली, अशा एकाही नेत्याला पुन्हा शिवसेनेमध्ये प्रवेश नको, असे सामान्य शिवसैनिकांनी थेट उद्धव ठाकरेंना पत्र लिहिल्याची बातमी आहे. त्यामुळे यांनी आता अगोदरच उद्धव ठाकरे किंवा शिवसेना परिवारावर टीका टिप्पणी केली आहे का हे आता तपासलं जाईल. जर त्यांनी खालच्या शब्दांमध्ये ठाकरे परिवार किंवा मातोश्रीवरती टीका केली असेल तर त्यांचा प्रवेश मात्र रोखला जाईल, अशी महत्त्वाची बाब सर्वसामान्य शिवसैनिक आता सांगू लागले आहेत. काही शिवसेना लोकांचं म्हणणं आहे की जे लोक संकटाच्या काळात पळून गेले त्यांना पुन्हा घेणं म्हणजे निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय आहे. जर तुम्ही त्यांना घेतलं तर सर्वसामान्य शिवसेना त्यांना निवडणूक लढवण्यासाठी तिकीट मिळणार नाहीत. तेव्हा सर्वसामान्य शिवसैनिक का अजून राहिलाय? तर त्याला पुढचं राजकीय भविष्य जपण्यासाठी तो तुमच्यासोबत राहील आहे, असंही म्हटलं गेलं आहे. त्यामुळे दुसरीकडे काही जण म्हणतात की जर बडा नेता किंवा त्याच्यासोबतचा मोठा गट परत येत असेल तर त्याचा राजकीय फायदा पक्षालाच होईल, त्यामुळे त्यांना घेणं अनिवार्य आहे. शिंदे गट भारतीय जनता पार्टीमध्ये वाढलेली अस्वस्थता, भाजप व शिंदे गटात वाढलेले धागे धरण्याचे चित्र यांच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्यात. तेच नेते आता शिवसेना उद्धव ठाकरे संपर्कात असल्याची बातमी आहे.
सूत्रांच्या माहितीनुसार या बड्या नेत्याच्या पावलावर पाऊल ठेवून आणखी काही आमदार खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदे गटाला मोठा हादरा बसण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्ह आणि पक्षावर याची सुनावणी झाल्यानंतर हा संपूर्ण निर्णय सर्वांनाच लागू पडेल. जर उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये पक्षाने धनुष्यबाण चिन्ह गेला तर मात्र शिंदे गटाकडे सत्ता असून देखील लोक राहणार नाहीत, आमदार देखील पळून जातील. अशा प्रकारची गत एका बड्या नेत्याची, बड्या पक्षाची मुंबईमध्ये होईल अशी भविष्यवाणी केली आहे. त्यामुळे सत्ता येते जाते, पण मातोश्री कायम. संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित झाली. सत्ता येते आणि जाते, मात्र शिवसेनेचा विचार कायम राहतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी उभी केलेली ही चळवळ केवळ पदासाठी नाही, तर विचारांसाठी आहे. हे अनेकांना उशिरा होईल, उशिरा का होईना पण कळू लागले. आज जे नेते मातोश्रीवर माफी मागत आहेत त्यांनी काही काळापूर्वी उद्धव ठाकरे यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. मात्र काळ बदलला, सत्ता बदलते. वास्तव समोर आल्यानंतर त्यांनाच आपली चूक मान्य करावी लागते. बड्या नेत्यांचा आणि त्यासोबत आलेल्या गटाचा शिवसेनेत अधिकृत प्रवेश लवकरच होईल. राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठी उलथापालथ सर्वांना बघायला मिळेल. एक मात्र निश्चित, मातोश्रीवर नाक घासून माफी मागण्याची वेळ येणं हीच त्या नेत्यासाठी राजकीय पराभवाची कबुली म्हणावी लागेल. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये अशा प्रकारची शिवसेनेची ताकद सर्वसामान्य माणसांना आता हळूहळू माहीत पडू लागली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शिवसेना परिवार आणि मातोश्री किती सर्वात श्रेष्ठ आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. त्यामुळे पुढील महिन्यामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठे राजकीय बदल तुम्हा आम्हाला सर्वांना पाहायला मिळतील. हीच महाराष्ट्राची सर्वात मोठी बातमी येऊ शकते. धन्यवाद.